ते तसे महाराष्ट्राचे पालकमंत्री आहेत, तसे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ते आहेत. कोणाचे आता कोणाच्या कोणाबरोबर मित्रत्व आहेत, आता आमच्यासमोर मला भेटण्यासाठी रो रोज अनेक लोक येतात आणि अनेक लोक फोटो काढत असतात. ते कोण फोटो काढते काय माहीत नसतं आम्हाला, पण याचा अर्थ काय त्या त्यांच्याशी काय आमचा एकदम संबंध असतो असं काय त्या नाही आहे. कोण आता त्या तपासामध्ये ते ठरेल, आता कोण नाही मी सांगू शकत नाही. जर माझ्याकडे तपास दिला तर मी नक्की त्यासाठी तपास करेन. मुख्यमंत्री कधी पालकमंत्री होत नाही आहे, ते सगळ्या बीड जिल्ह्याचे नाही तर सगळ्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यामुळं बीडकडे त्यांचं लक्ष आहेच आहे. अजूनही ते जास्त लक्ष देतील. बीड असेल, परभणी असेल, ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार घडत आहेत तिथं मुख्यमंत्री जातीने लक्ष घालतील आणि ते ऍक्टिव्ह असणारे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं ते तसे महाराष्ट्राचे पालकमंत्री आहेत, तसे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ते आहेत.
बीड प्रकरणामध्ये जोपर्यंत बीड प्रकरणामध्ये जोपर्यंत तपास होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते. नैतिकदृष्ट्या तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही काय सुचवाल धनंजय मुंडेंना?
नाही, मला असं वाटतं की धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा विषय जो आहे तो आता सगळे लोक मागणी आपापल्याला करण्याचा कोणाला अधिकार आहे, पण त्याच्यामध्ये जे दोषी असतील, कोणाचे आता कोणाच्या कोणाबरोबर मित्रत्व आहेत, आता आमच्यासमोर मला भेटण्यासाठी रो रोज अनेक लोक येतात आणि अनेक लोक फोटो काढत असतात. ते कोण फोटो काढते काय माहीत नसतं आम्हाला, पण याचा अर्थ काय त्या त्यांच्याशी काय आमचा एकदम संबंध असतो असं काय त्या नाही आहे. पण तरी मला वाटतं की गोपीनाथ आपल्या धनंजय मुंडे जे आहे तर त्या धनंजय मुंडेंचा काय त्यामध्ये डायरेक्ट संबंध असावा असं काय मला वाटत नाही आहे. पण त्यांच्यासोबत कुणी जे लोक असतील ओळखीचे, त्यांचा जर त्यांचा संबंध असेल तर त्यांच्यावर मात्र कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांना लवकरात लवकर पकडलं पाहिजे, त्याची पूर्ण चौकशी करावी. कारण जे मारहाण त्या फॅक्टरीवर गेले जे लोक होते तर ते जे लोक होते ते त्या गुन्ह्याच्या तरी सांगण्यावरून गेले होते, खंडणी मागण्यासाठी गेले होते आणि ते त्या ठिकाणी तिथं एक सोनवणे नावाचा मसाजोगचा एक आमचा बौद्ध समाजाचा वॉचमॅन होता, त्याला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर ती तक्रार दिल्यानंतर त्यांना पकडलं होतं, पण त्यांना लगेच त्यांना जामीन सोडण्यात आलं. तर त्यामुळं पण तरी आमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये सूत्रधार कोणीतरी असला पाहिजे. जे मारहाणला गेले होते, ज्यांनी मारहाण केलेली आहे, मर्डर केलेला आहे, त्याच्या पाठीमागे कोणीतरी सूत्रधार असला पाहिजे आणि त्याची चौकशी लवकरात लवकर व्हावी आणि त्याला पकडलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
कोण सूत्रधार आहे असं वाटतं तुम्हाला?
कोण आता त्या तपासामध्ये ते ठरेल, आता कोण नाही मी सांगू शकत नाही. जर माझ्याकडे तपास दिला तर मी नक्की त्यासाठी तपास करेन, पण आता कोण तपासामध्ये जो आढळेल तो त्यामध्ये जो असेल त्याला पकडलं पाहिजे.